18 साल में इतनी सी भस्म पड़ी.
हो, इतनी सी इतनी सी. तर हे बघा, हा मंदिर आहे. मस्तपैकी आम्ही दर्शन घेतलेलं आहे ना स्नेहा? खूप छान वाटलं ना?
हो, खूप छान वाटलं.
फायनली बाबांसाठी हार रेडी झालेला आहे. हे बघा, एवढा मोठा बनवलाय. तर आता आपण चालू दर्शन करायला. जीविका बघा कशी माझ्यासोबत चालली. जीविका, खाना खाएगी ना? नमस्कार सर्वांना. तर तुम्हाला माहीतच झालं असेल, आपण बाबांच्या नगरीमध्ये म्हणजेच अवंतिका Ujjain नगरीमध्ये आहोत.
हो.
बाबांचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. आज म्हणजे
आज आम्ही दुपारी दर्शन पण घेतला बाबांचा.
पहिलाच दिवस आहे. तुम्ही ऑलरेडी एक ब्लॉग बघितला असणार. आपण घरातून निघलो आणि मग त्यानंतर Ujjain ला पोहोचलो आणि नितीश दादाच्या घरी गेलो, तिथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असणार.
हो.
पुन्हा हरिसिद्धी माताचं पण दर्शन घेतलं, हे सुद्धा तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असणार.
हो.
पण आता आम्ही चाललोच काय शयन आरती, सॉरी.
शयन आरती. शयन आरती म्हणजे रात्रीची आरती, बाबांना झोपवणार, म्हणजे आरती झाली की बाबा झोपून जाणार असं.
एवढे वेळा आम्ही आलो, ही शयन आरती अजूनपर्यंत आम्ही घेतली नाही. आम्ही फर्स्ट टाइम घेणार आहोत. भस्म आरती तर नेहमी घेतो.
आणि दिवसाचे 6 आरत्या असतात, त्याच्यात खूप वेगवेगळ्या आरती असतात. असं म्हणजे खूप साऱ्या आरती आहेत.
हा
त्याच्यात आम्हाला शयन आरती माहिती आहे, संध्या आरती माहिती आहे, भस्म आरती माहिती आहे, अजून 3 होतात.
हा, अजून तीन होतात.
भोग आरती असं काहीतरी आणि आहेत.
हा, त्याच्यामध्ये म्हणजे शृंगार करतात बाबांचा, म्हणजे दुल्हा रूप असं म्हणजे वेगवेगळ्या.
तुम्ही गुगल सर्च कराल तर असं. हा बरोबर. भोग मध्ये नैवेद्य दाखवतात. खूप सारे असे आहेत आरती, 6 आहेत. तुम्ही गुगल करा, तिथे तुम्हाला कळेल बाबांची कुठली कुठली आरती कुठल्या कुठल्या टायमिंगला होते. तर आज आम्ही शयन आरती करायला आलोय, कारण लास्ट टाइम आहे ना एक आपलेच युट्यूब फॅमिलीमधून एक दादा होते, त्यांनी आपल्याला लाईव्ह दर्शन दिलेलं शयन आरती.
हा, बेलापूरचा दादा होता. हा, दिला होता.
तर तेव्हाच आम्ही विचार केलेला की बाबा जेव्हा आम्हाला बोलवतील तेव्हा शयन आरती घेणार. तर आता तो दिवस आलेला आहे.
तर चला दर्शन घेऊया बाबांचा.
हो.
चला सर्वांनी बाबाचं दर्शन घ्या आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल. खूप छान आरती होते. नमस्कार सर्वांना. तर आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे महाकाल नगरीमध्ये आपण आलो तर आजचा दुसरा दिवस आहे.
हो,
आणि काल आम्ही शयन आरती घेतली. बाबा बा, तुम्हाला पण दाखवलं, तुम्ही बघितलं असणार भरपूर.
खूप छान वाटला. म्हणजे हो, जसं भस्म आरतीचं आहे महत्त्व तसं शयन आरती.
हा
तुम्ही कुठलीही आरती घ्या बाबा महाकालची किंवा तुम्ही कुठलेही मंदिरात ज्योतिर्लिंग करताय तिथली आरती एक अटेंड करा.
हो,
खरं तुम्ही जे फील करणार ना ते एकदम आउट ऑफ the world असणार.
खरंच
म्हणजे तुम्ही कधी विचार पण नाही करू शकत, इतकी शांती मिळू शकते तुम्हाला.
हो. हा,
तर कुठेही जाताय तर आरती नक्कीच अटेंड करा.
तर मी पण तुम्हाला असं बोलणार, इथे काय माहितीये का, भस्म आरती खूप जणांना भेटत नाही आणि ते पॉसिबल नाही होत, पण शयन आरती ना ही सर्वांना मिळू शकते बरोबर.
हो, सगळ्यांसाठी मिळू शकते. तर आम्ही थोडक्यात तुम्हाला नंतर सांगणार की ते तुम्ही कसं अटेंड करू शकता.
हा
एकदम इझी वे आहे, काय असं झंझट करायची गरज नाही, पटकन होऊ शकते. ते आम्ही तुम्हाला पुढे सांगणार. हा, एंडिंग करायच्या अगोदर सांगूया.
हा, तर आजचा दुसरा दिवस आहे. रात्री आपण शयन आरती घेतली आणि आता आम्ही चालू नाश्ता करायला. नाही नाही येत अंकल. तर आता आम्ही चालू नाश्ता करायला, बघूया काहीतरी आपण स्वीटमध्येच जाऊया ना.
हो हो, तिथलंच बेस्ट वाटते खायला.
हा, आम्ही जेव्हा पण आपल्या महाकाल बाबांच्या नगरीमध्ये येतो ना, जास्तीत जास्त आम्ही ना अपना स्वीटमध्ये पण जातो.
हो,
काल रात्री पण गेलो होतो, पण कसं लेट झाला शयन आरतीमुळे, तर बंद झाला होता.
बंद झालेला.
तर आता जाऊया मस्तपैकी पुन्हा स्वीटमध्ये जाऊया आणि काहीतरी मस्तपैकी हलका फुलका नाश्ता बोला, नंतर काहीतरी जेवायला पण करू शकतो ना, कारण थंडीचा मौसम आहे ना, भूक पण नाही लागत.
हो हो, भूक नाही लागत आम्हाला. आणि इथे आल्यावरती बाबांच्या इथे ना भूक नाही लागत बघा, जास्त नोटीस केलाय.
हा, हे पण आम्ही नोटीस केलेलं आहे.
हो,
आणि आता नितीश दादाचा सुद्धा फोन आला होता. नितीश दादाने सांगितलं का अर्धे तासामध्ये मी तुम्हाला फोन करतो म्हणून, बाबांचं दर्शन देणार आहेत आपल्याला.
जायचंय आपल्याला. हो,
आणि दुसरी एक गोष्ट, भस्म आरतीचा पण आज आपला झालेला आहे.
झालेला आहे.
म्हणजे दादा प्रयत्न करते, बोलते मैं करके दूंगा बोलते.
करताय कारण गर्दी भरपूर आहे. आम्हाला वाटेल की आपण असं मध्ये आलोय.
मंथ एंडिंग आता डायरेक्ट 31 येणार आहे ना, तर त्याच्यासाठी लोक येऊन जातात.
31 येणार आहे पुढचे, बरोबर. म्हणून लोक येऊन जातात.
नंतर भरपूर गर्दी होते जानेवारीमध्ये, बोल फर्स्ट जानेवारीमध्ये आपण आलो तेव्हा माहिती ना, 3-4 तास गेलते आपल्या लाईन मध्ये, 6 तास गेलं होतं.
बरोबर. हो हो हो, गेलेला, बरोबर.
तर त्याच्यामुळे लोक काय करतात, अगोदरच दर्शन घेऊन जातात, म्हणून गर्दी भरपूर आहे.
हा बरोबर. काल पण आम्हाला वाटलं गर्दी नाहीये, पण जेव्हा शयनारती घेतली तेव्हा दिसलं की किती लोक, हजारो लोक आहेत, भरपूर लोक असतात.
हा हा, आणि हे बघा इथे आता आपण आलो अपना स्वीट्स मध्ये.
काहीतरी खाऊया मस्त.
चला, एकदम हे बघा जवळच आहे, इथून तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे बाबांचं शिखर दिसते तुम्हाला. बोला सर्वांनी जय श्री महाकाल. आणि इथेच समोरच बघा अपना स्वीट्स आहे.
चला तू,
चला जाऊया.
चल
प्रमोशन वगैरे काय नाही हा, या आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी आम्ही शेअर करतो का हॉटेल कुठे इथे चांगलं आहे. कुठे बसायचं आहे?
इथेच बसू जसं आपण बसतो नेहमी वन साईडला
ओके चल बस. लास्ट इयर आलो तेव्हा पण इथेच बसलो होतो आपण.
इथेच बसलेलं.
काय
पण अंकलला बोलले त्यांना घी नको टाकू.
ओके ओके, चालेल, ठीक आहे, मी सांगतो. पण इथला सर्व घी मधलाच असतो, घी मध्येच सर्व बनवून देतात.
तेल पण यूज करतात, शेंगदाण्याचं तेल.
तेल पण यूज करतात. चालेल, मी तसं बोलते, विचारतो मग त्यांना.
हा बोला.
तर इथे सानू पावभाजी खाते. कशी आहे सानू?
वा, सांबर पण एकदम टेस्टी बघा, टेस्ट
टेस्टी आहे ना? ओके, सानूला आवडले आणि इथला टेस्टीच असते ना. आणि स्नेहा इथे खाते प्लेन डोसा.
हो, सांबर खूप टेस्टी. प्लेन डोसा
बाबा बा, डोसा तरी कसला मोठा आहे ह्यो, हा? टोटल 360 रुपये बिल झालंय.
ट्राय करा ना.
याच्यामध्ये आणखीन हे येणार आहे छोले भटुरे, मी खाणार.
छोले भटुरे,
आणि हे बघा, हे आपले आले छोले भटुरे. Thank you. बापरे, कसलं फुगलेलं आहे तो. ढॅप, ढॅप.
इतका मोठा भटुरा
किती मोठे आहे. चालू खाणार? खाणार ना? ओके. थोडंसं कशाला, मी भरवीन ना तुला जसं जसं पाहिजे असेल तसं. बघ, टेस्ट करून सांग कसं आहे. टेस्ट आहे. एक मिनिट मग.
एवढूसा,
जर तुम्ही ही आपली व्हिडिओ बघताय आणि तुम्ही महाकालला येताय ना, महाकाल बाबा दर्शन करायला, या हॉटेलला नक्कीच व्हिजिट करा. प्रमोशन वगैरे काय नाही, टेस्टी आहे म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो आणि रिझनेबल आहे मेन म्हणजे.
रिझनेबल पण आहे. हो,
छोले भटुरे फिनिश, पावभाजी सानूची फिनिश,
डोसा एवढा मोठा होता की संपत संपत नाही.
फिनिश. तर मस्तपैकी दबाके नाश्ता केलेला आहे आणि आता ज्यूस पण पिऊया, म्हणजे नंतर प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे दर्शन करता वेळे.
कुठला ज्यूस घेणार? म्हणजे फिरू शकतो आरामात दिवसभर.
हा, तो ये रहा अपना ज्यूस जी, पिलो जी.
पाडू नका, पाडू नका, एक आहे थोडासा.
नाही, आराम. आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि नितेश
नितीश दादाने आम्हाला एक शांती पॅलेस म्हणून आहे तिथे बोलवलेलं आहे.
हा तिथून पिकअप करते, कारण इकडं भरपूर गर्दी असते जाम.
दादा आपल्याला पिकअप करणार आहे, तिथून मग जाऊ. भरपूर गर्दी असते, हा क्राऊड असते, मग दादांची गाडी येऊन फसते. मग दादा तिथपर्यंत या, मग आपण जाऊया पुढे.
हा ओके, बघा गल्ली गल्ली मधून चाललो महाकाल अवंतिका, अवंतिका नगरीच्या गल्ली गल्ली.
हो, आणि फुल गर्दी. हो, नगरीच्या गली गली, बरोबर. जसं काशीच्या गली गली असतं, तिथे अवंतिकामध्ये पण गली गलीच आहे.
हा, या सिटीचं पहिलं नाव अवंतिका होता, मग नंतर Ujjain पडला, Ujjain के
हो,
पप्पा, आपण ऐका ना, इकडं परत यायचं.
महाकाल.
म्हणे बघितलं का, एक अंकल कम्प्युटरवरती काहीतरी काम करत होता.
ओके,
ते ना टी शर्ट आपण ना देईल, त्याच्यावरती ना आपला कुठला पण फोटो लावू शकतो.
नीट नीट आपल्याला कोण पण करू शकते.
चालेल, मग बघूया. मग तुला कसं वाटतंय, एक्सपिरियन्स काय शेअर करते सांगू?
बरं वाटतंय इथं, भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना?
सगळ्यात जास्त कुठला प्लेस आवडतो तुला? काशी, अयोध्या का महाकाल?
कुठलं महाकाल? अच्छा,
<laughs>
हे बघा, असे छोटे छोटे गल्ले आणि छोटे छोटे गल्लीमधनच टू व्हीलर पण जाणार आणि फोर व्हीलर पण जाणार.
अरे
हे बघा किती छोटे छोटे गल्ले.
सवय झाली, आपल्यासारखे लोक नाही राहू शकत.
आ?
भीती वाटते आपल्याला की पायावरती चढवणार काय.
आपले
काशीमध्ये तसं झालेला पण माझ्या पायातून साईडला घेऊन गेला लगेच अंकल.
हा बरोबर आहे.
मग काय बोलू पण नाही शकत ना आपण.
बघा, म्हणजे गल्लीमध्येच दुकान, गल्लीमध्येच सर्व सर्व गोष्टी.
गल्लीमध्ये सगळं लोक मार्केटिंग पण गल्लीमध्येच करताय, बसले पण आहेत.
हा, हा. जय श्री महाकाल. दादा एक नंबर लग रहे हो.
जय श्री महाकाल दादा. दादा ऑलवेज इन ब्लॅक.
तो दादा आप एक काम क्यों नहीं करते? आप ना पिक्चर में काम करते हो, मतलब ऑडिशन वगैरह रहते ना, सच में कहता हूँ तुरंत सिलेक्ट हो जाओगे आप.
अरे वो क्या है ना,
वैसे ही तो आपके लुक से ना ऐसा लगता है कि मतलब हीरो से भी क्या कम नहीं लग रहे आप.
फिजिक वगैरह देख के.
वो जो साउथ के हीरो रहते हैं ना उनके जैसा. हाँ, काहीच नहीं
हा, साऊथच्या हिरोंची तर बॉडी नसते, पण दादांची बॉडी पण आहे, लुक्स पण आहे सोबतच.
हाँ, हमें लगता है कि आपको ट्राई करना चाहिए पक्का जरूर.
इच्छा तो बहुत है, अब क्या है ना, अगर मैं थोड़ी देर में वाइफ से दूर हो जाता हूँ तो उसको टेंशन हो जाती है।
हाँ अच्छा, हाँ हाँ
हाँ, नहीं, सही बात है, साथ में रहेंगे तो ठीक है, अदरवाइज नहीं तो ऑब्वियसली टेंशन तो होगा ना.
<laughs> वही, हाँ, इसी कारण.
हाँ. फिर भी आपको आपकी ये बॉडी बनाने के लिए कितना टाइम गया, मतलब कितने साल गए?
18 साल तो हो गए.
बाप रे, 18 वर्ष.
18 साल में इतनी सी बनी बॉडी.
ओहो, इतनी सी इतनी सी, ओहो डोले शोले, एक नंबर, जबरदस्त.
<laughs>
तो अभी आज का क्या प्लान है दादा?
अभी चिंतामन जा रहे हैं.
हाँ, चिंता दूर करने.
चिंता चिंता
चिंता दूर करेंगे
हाँ,
चिंता को हरने, चिंता को दूर करने.
सारे.
अच्छा,
फिर जाएंगे अपन महाकाल, कालों के काल.
महाकाल बाबा के महाकाल दर्शन करने.
दादांचा एक हे पण आहे ना गाणं महाकाल बाबांचा, आपण बघितलं ना,
हाँ हाँ हाँ, आपका एक गाना भी है ना दादा, और एक एल्बम भी शूट होने वाला था ना आपका?
हाँ हाँ, उसके लिए जाना है मुंबई.
मुंबई, अच्छा,
भाभी को लेके ही आएंगे आप अभी.
मुंबई आएंगे, मुंबई आएंगे, लेकिन अपने घर का पता भूलेंगे.
वही, ऐसे तो अभी मैं वो
हाँ
नहीं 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 नहीं, बस वो अभी के एक्सपो में तो आता ही हूँ मैं.
हाँ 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 हाँ
वो लगता है ना शेरू क्लासेस,
हाँ,
हाँ हाँ. तर फायनली आता आपण दादांसोबत बसलो गाडीमध्ये दादांच्या, आणि आता आपण चाललो गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी.
वही तो.
चिंतामन, चिंता हर करतात वहाँ पे दादा ना, स्वास्थ्य के उल्टा है ना?
उलटा श्वास
उल्टा वो जब काम हो जाता था सीधा बना देते.
अच्छा, ऐसा है.
हाँ.
ते आपण पण ट्राय करूया.
आपण पण ट्राय करायचं का?
चला या वर्षी बघूया ना काय चेंजेस होतात म्हणून.
चालेल, ओके ओके, इस साल करते. हा, आता आपण लोकेशन वरती आलोत. दादा पुढेच चाललेत. दादा म्हणजे दादाच आहे ना, बघितलं ना, एकदम खतरनाक बॉडी आहे. हा, इंस्टाग्राम ID ना चेकआउट नक्की करा दादाचा. दादा काय आपला इंस्टाग्राम ID आहे?
नितीश बैरागी ऑफिशियल.
ओके, तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन आणि स्क्रीनवरती पण शो करेन. नक्की एकदा चेकआउट करा इंस्टाग्राम ID दादाचा. तर हा मंदिर आहे, चला आता दर्शन करूया पटकन. आतमध्ये आलो, बघा आतमध्ये गणपती बाप्पा आहे, चिंताहर. आता दर्शन घेऊया जाऊन आतमध्ये ना. तर हे बघा हा मंदिर आहे, मस्तपैकी आम्ही दर्शन घेतलेलं आहे ना स्नेहा, खूप छान वाटलं ना.
हो, खूप छान दादांनी दर्शन करून दिलं. बाबांकडे इच्छा पूर्ण करण्यासाठी पण मंत्र पण बोलले पंडितजींनी, खूप बरं वाटलं.
सर्वजण येतात कशी म्हणजे ज्याची इच्छा असते. आता हे बघा, हे पण आता काहीतरी त्यांचा नवस घेऊन आले, पूर्ण झाला असेल तर घेऊन आले असेल.
नवस पूर्ण झाला असेल पण फेडण्यासाठी आलं.
तर आम्ही पण गणपती बाप्पांना नवस केलेलं आहे, ते तुम्हाला आता सांगायची गरज नाही.
हो, जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण येऊ नंतर.
हा, दादांना कुठे ना भेटतच असतात दादाचे.
मुंबई से.
अच्छा, बॉम्बे से.
हॅलो,
बिल्कुल मिलते हैं ना.
तर हे सर्व प्रेम आहे दादांसाठी. म्हणजे जिथं जाणार नाही आम्ही, म्हणजे बरेच वर्षापासून आता इथे आपण तरी पण 2 वर्षापासून महाकाल बाबांचं दर्शन करायला येतोय. जिथे जातोय तिथे दादांना कोण ना कोण भेटतोय वगैरे.
सगळे लोक हाक मारतात ना, हेच तर असते ना, माणूस कमवायला, माणूस कमवायला लागते माणूस.
सगळे लोक हाक मारत असतात ना माणसानी, माणूस की. हा
दादा एवढे म्हणजे आम्ही सांगू ना, खूप खूप रिच आहेत, पण दादांचं जो नेचर आहे ना, डाऊन टू अर्थ, खूप डाऊन टू अर्थ.
हा हो.
आता आपल्यासोबतच बघा ना, आपण जेव्हा पण येतो दादा आपल्याला सोडत नाही.
हे बघा प्लेट वरती नाव बघा.
राष्ट्रीय उपाध्यक्ष.
हा, इथं मागे पण नाव तुम्हाला दाखवतोय. <laughs> एक नंबर बॉस, बॉस एक नंबर. तो अभी दादा क्या करना है अपन?
अब जाएंगे बाबा महाकाल की नगरी.
ओके
चल बाबांनी बोलवलंच दादांसोबत परत. कल हम लोग आए, फिर भी वो दादा की इच्छा है की आप लेके ही जाएंगे हम लोग.
<laughs> चलो चलते फिर दादा.
चलो जाएंगे.
ओके. तर आता आपण Ujjain सिटीमध्ये आलो आणि म्हणजे दादाच्या ओळखीवरती आपण ना एक जागेवरती हार बनवायला दिला होता बाबांसाठी. हा बघा इथे बनवतोय. तर पटकन आता हार बनवून घेऊया आणि जाऊया बाबांचं दर्शन करायला. तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
हा बघा, अच्छा म्हणजे दो दो का बना है क्या? अच्छा टोटल 4 आहे, दोन दोनचे याचं बनवलेले. ओके ओके ठीक आहे. बघा बाबांचं दर्शन करायला जाणार आहोत. बाबांसाठी हार तयार होतोय. तर फायनली बाबांसाठी हार रेडी झालेला आहे. हे बघा एवढा मोठा बनवलाय. ऐसे ही लेके जाना पड़ेगा दादा?
वहां पे खोल लें जब जाएंगे.
अच्छा ओके. तर आता ना आपण महाकाल लोक मध्ये एंट्री करतोय.
नीलकंठ द्वार.
नीलकंठ द्वार. अच्छा तर आता आम्ही एंट्री केली आतमध्ये. दादा पार्किंगला लावायला गेले गाडी आतमध्ये. महाकाल बाबांनी एवढं केलंय का आपण असं दर्शन घेऊ शकतो. ही सगळी महाकाल बाबांची कृपा आहे.
काल तर आपण बघा 2 वेळा दर्शन घेऊन आलो बाबांचा, पण बाबांची इच्छा आहे की प्रत्येक वेळी आपण येतो तेव्हा नितीश दादा आपल्याला घेऊन जातात, तर एक छान वाटते, ब्लेसिंग फील होते बाबांची.
हा हा मग आणि आम्ही पण मग नितीश दादासाठी आणखीन म्हणजे बोलतो महाकाल बाबांना का आणखीन खूप काही द्या त्यांना जे काही पाहिजे ते, कारण ते आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवतात.
हो, ऍक्च्युली त्यांच्याकडे काहीच कमी नाही बोलतात ना, पण प्रत्येक माणसाला कुठे ना कुठे काही ना काही वाटते, तर ते त्यांना त्यांच्या मनात जी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी.
बरोबर आहे.
तर जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रसाद दादामुळे आपण महाकाल बाबांची सेवामध्ये लागलोय, म्हणजे भरपूर आता मानायला लागलोय. तर आम्ही आता पण तुम्हाला माहिती की दादा आपल्यासाठी किती स्पेशल आहेत. तर दादांची जे काही इच्छा आहे प्लीज आम्ही बाबांकडे हे करणार की बाबा प्लीज लवकर लवकर त्यांची पूर्ण इच्छा पूर्ण करा, कारण दादांची हेल्थ आणि वेल्थ दोन्ही पण चांगले राहिले पाहिजे बस.
हा हो. तर आता आपण चालू दर्शन करायला.
कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
मस्त.
जय श्री महाकाल. आपण लोकेशन मध्ये आलोत, इथून एंट्री होणार आपली. बाबांसाठी आपण हार आणलाय तो याच्यामध्ये <laughs> एकदम फ्रेश.
हो, पूर्ण ओला म्हणजे फ्रेश एकदम, इतका सुगंध आहे ना, म्हणजे सुगंधित बोलतो ना तसं सुगंध एकदम भारी.
हा, भरपूर हेवी पण आहे.
हो.
सानू कुठे आली तिकडे? तू ये इकडं, मामा येणार आहे आता. बघा महालोक मध्ये महादेवांचे बघा किती छान वाटते, सुंदर,
Real snake.
मस्त. चला बाबांचं दर्शन करूया आता. हा बघा, हा तुम्ही आतमधला नजारा बघताय. हा जो तुम्हाला जास्त कधीच कोणी दाखवला नसेल आणि इथे एंट्री पण नाही जास्त कोणाला. हे फक्त आपल्या नितीश दादांमुळे झालेलं आहे. जय श्री महाकाल. फायनली महाकाल बाबांचे आम्ही दर्शन घेतले. एवढे भारी दर्शन झाले ना स्नेहा.
खूप छान. काल आम्ही रात्री आलेलो, पण मला मनात असं होतं की बाबांना जवळून दर्शन घ्यायचं, तर बाबांनी ती इच्छा पूर्ण केली. ते पण नितीश दादांमुळे झालेलं आहे. खरंच खूप इमोशनल होत होतो आम्ही, पण कंट्रोल केला कारण खूप गर्दी होती, बाबांचा श्रृंगार चालू होता. खूप छान दर्शन झालं
आणि हे सर्व शक्य झालंय तर फक्त ते फक्त नितीश दादा मुलं.
नितीश दादांमुळे.
अरे नहीं नहीं नहीं,
आणि महाकाल बाबांकडनं आम्ही पण नितीश दादांसाठी पण भरपूर काही म्हणजे नेहमी मागतोच, जेव्हा पण येतो तेव्हा.
नेहमी हो, नितीश दादाची पण जे काही इच्छा असतील ते सगळे पूर्ण करू बाबा, आणि आपल्या प्रसाद दादांची पण सगळी इच्छा पूर्ण करू.
पूर्ण करा बाबा.
अरे जय महाकाल.
जय महाकाल. आता ना रात्रीचे वाजले 9:15 आणि आता आम्ही जेवायला चाललो. म्हणजे दादांनी सांगितलं होतं का प्लॅन आहे जेवायचं संध्याकाळचे, म्हणून आम्ही काही व्हिडिओचा एंड नाही केला. तर आता चला जाऊया जेवायला मस्तपैकी. चला जाऊया.
थंडी नाही लागत
सानू, सानू ड्रेसिंग दाखव तुझी. सानूची ड्रेसिंग बघा, पण वरती ना जॅकेट घातलंय कारण थंडी लागते ना त्याच्यामुळं. चला दादा पण आले. हाय, हॅलो, जाने का खाना खाने?
हॅलो करू. तिथून बोलते बघा. हाय,
हाय. चला.
उतरा ना. तू गौरव सोबत बसणार का मी?
हा बस.
Ujjain आओ और जिस मकसद से आओ ना तो हो जाता था अच्छा।
हा हा हा, सही आहे सही.
हो जाते. हा, सही बोला.
हाय गौरांश, काय खाणार तू जेवणामध्ये?
वो सुराना.
क्या
क्या?
मंचुरियन.
मंचुरियन?
माझा फेवरेट है.
सानू आणि याचे चॉईस सेम आहे, मंचुरियन, मोमोज.
सेम आहे, काहीच ना.
इसको मोमोज भी पसंद है.
मोमोज, मोमोज खाता है?
मोमोज खाना है?
हो.
हाँ,
<laughs> ओके ओके ओके, चलो.
मंचुरियन खाएंगे
हे दादानी आणि ताईनी सानूसाठी आणि गौरांसाठी आणि दीदीसाठी मोमोज घेतलेत.
मोमोज,
फेमस आहेत बोलते भरपूर.
वेज मोमोज
व्हेज मोमोज कसे आहेत सानू?
ये खाओ, ये खाओ।
टेस्टी आहे भरपूर.
टेस्टी आहे भरपूर.
खाली ये नहीं, इसमें डिप करके खाओ.
ताई, सानू बोलते की बहुत टेस्टी आहे.
बहुत टेस्टी है. हाँ.
अच्छा, अभी वो क्रिस्पी वाले और अच्छे लगेंगे.
क्रिस्पी वाले अजून मोमोज, बापरे. सानू तुझी मजाच आहे मग गौरांसोबत. जीविका बघा कशी माझ्यासोबत चालली. जीविका खाना खाएगी ना? खाएगी ना? तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलोत. पटापट आता मेनू सिलेक्ट करतो आणि ऑर्डर करतो जेवण.
हाँ, फायनली दादाची चॉईसच असणार.
हो.
और ये जो हार्दिक भाई है ना,
हा.
वो उनके हस्बैंड है क्या?
जिसका होटल है, उन्होंने ही अपना भस्म आरती करा है.
अच्छा, ऐसा है क्या? बस भाभी, बस बस.
आतापर्यंत आम्ही ना स्टार्टरमध्ये काय काय खाल्लं?
व्हेज मंचुरियन खाले, फ्रेंच फ्राईज खाले, सूप पिलाय.
खूप टेस्ट आहे ना?
हो, खूपच टेस्टी आहे.
बहुत अच्छा है.
हॉटेलचं नाव काय दादा?
हाँ, सुराना पहले.
हॉट सुर काय नाव?
सुराना पॅलेस. सुराना, सुराना.
सुराना पॅलेस. ओके.
एकदम छान आहे.
हमें लगेगा टाइम अभी तो.
आता मशरूम आहे ना यो?
चिली.
बघू.
आम्ही काय आवडलं तुला?
काय आवडलं याच्यात ना सर्वात ना?
मंचुरियन.
हे बघा, एक नवीन डिश आपल्याला बघायला भेटले.
हाँ सर,
ताई, काय नाव आहे?
Baked macaroni.
Baked macaroni. Bake.
Okay, बस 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 बस, मैं टेस्ट करूंगा पहले.
बेग.
क्या है, कैसे है?
मी तुमच्यासोबतच टेस्ट करेन ना.
ओके. दादा लगता है बहुत बार खाई है, दादा ही पहले बताएंगे, फीडबैक देंगे कैसा है क्या है.
क्या ये राबी खाती है ज्यादातर ये.
भाभी, भाभी.
ताई खाती है. अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, ये मैं तो पहली बार देख रहा हूँ.
पर मैं बनाती अच्छा हूँ ये.
दादा तो <laughs>
सही में आप बनाते हो,
पास्ता अच्छा होता
ये मैं बनाती अच्छा हूँ.
पास्ता
इसलिए आपने ऑर्डर किया ना उसको ट्राई करने के लिए.
जी भैया, ये लो.
चीज आहे का जास्त?
आणि थोडंसं गोड आहे, मला वाटतं क्रीम टाकला याने.
हा, क्रीम. ओके, दादा बोलला होता का गोड आहे म्हणून.
फुल क्रीम चीज, गोड आहे.
अच्छा है.
ओके, तर फायनल आता आणखीन काय काय मागवलंय.
बाबा बहुत
इथे दाल खिचडी आहे, इथे जिरा राईस आहे, इथे दाल खिचडी आहे, ये
और ये मेरा फेवरेट है.
आपको पसंद है चिली फ्राई?
<laughs> Chilli fry.
तो इनको भी चिली बहुत पसंद है.
हाँ, तीखा लगता है खाने में.
<laughs>
और ये क्या है ताई?
नहीं, ये वाली, ये मशरूम पनीर की सब्जी
ठीक है, इसका टेस्ट है
मशरूम पनीरची भाजी.
भी पनीर राइस के साथ खाएंगे.
विथ जीरा राईस.
ओके.
ये हटा लीजिए.
जेवल्यानंतर आपल्याला माहीतच नाही झालं का आपण व्हिडिओचा एंड केलाय. तर आता मी चेक केला, बरं चला व्हिडिओ किती मिनिटाची झाली बघूया. तर याच्यामध्ये समजलं का आपण व्हिडिओचा एंडच नाही केला, म्हणून आता व्हिडिओचा आपण एंड करतोय. आणि आता आम्ही लाईनला लागणार आहोत भस्म आरती, बाबांचे भस्म आरतीसाठी आपण लाईनला लागणार आहोत. शेवटी नितीश दादाने आपला करून दिलेलाच आहे.
केला आम्ही नाही, आम्ही फायनली असा विचार केला की आज काय करूया, आता बाबांचे खूप सुंदर दुपारी दर्शन झालेलं आहे, आरामात झोपूया, कारण उद्या कशी आपली ट्रेन पण आहे.
हा, पण नितीश दादा बोलते नाही, तू बोलते भस्म आरती घेऊन जा.
पण काय झाला, नितीश दादा एवढा फोर्स करतात एवढा की नाही, म्हणजे आमचा मन नव्हता बघा, खरं सांगते जे आहे, पण बाबांची पण इच्छा आहे, की आम्ही भस्म आरती अटेंड करावी.
हा
ते कसं पण ते दादांनी इतका फोर्स केला, इतका इतकं की आत्ता पण दादा झोपले, आता 2 वाजत आले आमच्यासाठी.
आणि ना आम्ही ना म्हणजे स्वतःला एवढं नशीबवान समजतो ना का बाबांची तर कृपा एवढी ना आमच्यावरती, जेव्हा पण आम्ही येतो ना बाबांच्या दर्शनासाठी, आम्हाला शीघ्र दर्शन, आम्हाला VIP दर्शन, आम्हाला भस्म आरती, खूप काही असे दर्शन आम्हाला इझिली असं हे मिळतात.
इझिली मिळतात हो.
तर ही सर्व आमच्यावरती बाबांची कृपा आहे, म्हणून आम्ही खूप खुश आहोत. आणि जे जे आमच्यासाठी हे करतात ना त्यांच्यासाठी पण आम्ही भरपूर प्रे करतो, बरोबर ना, का त्यांनाही बाबा महाकाल भरपूर काही देव.
कारण बघा ना, आपण नथिंग आहोत, आम्ही पण नथिंग आहोत. प्रे करतो हो,
तर आता आपण या ब्लॉगला एंड करूया.
बरोबर.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.